नमस्कार मित्रमैत्रिणींनो, aapli sakhi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, यावर्षी 2024 मध्ये घटस्थापना ही 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार या दिवशी आली आहे. आज मी तुम्हाला घटस्थापना पूजाविधी दाखवणार आहे. तसेच कोणत्या मुहूर्तावरती कोणत्या वेळी करायची आहे, कशा प्रकारे करायची आहे, उपवास कसा धरायचा याबद्दल माहिती देणार आहे आणि पूजाविधीही साधी सोपी दाखवणार आहे. 3 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी सकाळी आपण लवकर उठायचं आहे, स्नानादी व्हायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि आपल्या देवघरात पूजा करायची आहे, दारात रांगोळी काढायची आहे, देवघरामध्ये दिवाबत्ती लावायची आहे. देवघरात जर आपली देवी असेल, देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, कलश असेल तर त्यालाही वेणी वगैरे घालायची आहे. ज्याला झेपेल त्यांनी उपवास करायचा आहे. उपवास हा 9 दिवस पण केला जातो. 9 दिवस म्हणजे कोणी निर्जळी 9 दिवस करतात तर कोणी एक वेळ अन्न घेतं, तर कोणी बसता उठता असा उपवास करतो. म्हणजे घटस्थापनेचा पहिला दिवस आणि नवमी याला बसता उठता उपवास म्हणतात. अष्टमीला उपवास करतात. हे 9 दिवस आपण शाकाहारी राहिलं पाहिजे. ज्याला झेपत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, शाकाहारी राहावं. घटस्थापना ही काही ठिकाणी कुळाचाराने केली जाते, म्हणजे परंपरेगत घरामध्ये जसं आपण गणपती बाप्पा आणतो तसं घटस्थापना ही कुळाचाराने केली. ज्यांना जमेल 9 दिवस देवीची सेवा करायला त्यांनीच ती करावी, नसेल जमत तर करू नये. 9 दिवस आपण दिवा लावला देवाऱ्यात तरी पण चालतो आणि आपल्या देवाऱ्यात असलेलं कळश कुलस्वामिनी तिला वेणी घातली आणि तेवढी पण पूजा देवीला पावते. आता मी घटस्थापना या विधीसाठी लागणारे साहित्य घेतलं आहे. हा देवीचा फोटो घेतलेला आहे मी, नवदुर्गा मातेचा, कलश, 5 फळे, सप्तधान्य घेतलेलं आहे मी पेरायला. त्याच्यामध्ये काय काय आहे बघा, मी सगळं एक दल घेतलेलं आहे, म्हणजे ज्याचे 2 तुकडे होत नाहीत असं. मका घेतलेला आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, नंतर जवस घेतलेला आहे, भाताचं बी भातकून घेतलेलं आणि तीळ घेतलेत. असे मी सप्तधान्य घेतलेले आहेत. तर ते मी इथे भिजवलेले आहेत 1 तास आधी. त्याच्यात थोडीशी हळद घातली आणि 1 तास आधी मी भिजवून ठेवलेले आहे. वेणी आणि हार, पाणी, दूध, गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे, दिवा, अगरबत्तीचं स्टँड घेतलेलं आहे, जानवं घेतले, वस्त्र घेतलेले आहे, अगरबत्ती घेतलेली आहे, कापूर घेतलाय आणि इथे गंगाजळ, गोमूत्र असं मी साहित्य घेतलेलं आहे, समई घेतलेली आहे.
आमचा गणपती बाप्पा इथेच बसला होता, तिथे मी टेबलावरती देवीची स्थापना करणार आहे. प्रथम आपण देवीचा नवदुर्गा मातेचा फोटो स्थापन करून घेऊया. मी इथे लाल वस्त्र घेतलेलं आहे. आता तिथे आपण देवीची स्थापना करणार आहोत. तिथे मी हळद कुंकू वाहून घेते. हळद, कुंकू आणि अक्षता. आता आपण देवीची प्रतिमा स्थापन करून घेऊया आणि प्रतिमा स्थापन केल्यावरती आपण एका फुलाने तिथे स्नान घालायचं आहे. नंतर देवी मातेला आपण हळद कुंकू लावायचं आहे. आणि फूल वाहूया, हार घालूया. हार घालून घेतलेला आहे. तुम्हाला चुनरी घालायची असेल तर चुनरी घालू शकता. आता आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. बाप्पाला आपण स्नान घालूया. हळद आणि कुंकू व्हायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता. बाप्पाला आपण जानवं घालायचं आहे, वस्त्र घालायचं आहे, दुर्वा आणि त्याची आवडती फुल, लाल फुल वाहूया. तुमच्याकडे जर जास्वंदीचं फुल असेल तर जास्वंदीचं फुल वाहा. गणपती बाप्पाची स्थापना झाली. आता आपण घटस्थापना करूया. आता आपण कळशाची तयारी करायची आहे. कळशामध्ये मी आता पैसा आणि सुपारी टाकते. दुसरं काही टाकायचं नाही आपल्याला, म्हणजे तुळस, फूल वगैरे, कारण 9 दिवस हे पाणी राहणार आहे आणि आपण फूल वगैरे टाकलं तर ते खराब होईल आणि मग त्या पाण्याला वास येईल, म्हणून फक्त एवढंच टाकायचंय. वरती आंब्याची पानं आणि बाजूने आपण हळद कुंकवाचे टिळे लावणार आहोत. हळद कुंकू करायला लावलेलं आहे. हे गोमूत्र घालते मी थोडंसं आणि हे गुलाबजल पण मी घालते. वरती आंब्याची 5 पानं लावूया, त्यावर नारळ ठेवूया. आता आपला हा कलश तयार झालेला आहे. एका ताटात मी माती घेतलेली आहे. माती ही सुटसुटीत असावी, चिकट नसावी. आता आपण जिथे घटस्थापना करणार आहोत तिथेही हळद, कुंकू आणि अक्षत वाहून घेणार आहोत. अक्षता वाहून घेऊया.
या मातीमध्ये मी ते बीज तुम्हाला दाखवलं होतं सप्तधान्य, ते रोवणार आहे. हे बघा, हे मी मातीमध्ये मिक्स करते आहे. मातीत आपण हे जे सप्तधान्याचं बीज आहे ते मिक्स करूया आणि पाण्याने माती अशी ओली करूया पूर्णपणे आणि असं साईडला करून इथे आपल्याला कलश ठेवायचा आहे. त्यावर आपण थोडं थोडं पाणी शिंपडूया आणि आपण ताटही छान घ्यायचं आहे की जो हल्ला नाही पाहिजे, 9 दिवस तसाच ठेवायचा आहे. आता इथे आपण मध्ये कलश ठेवूया. कलश त्या ताटामध्ये ठेवण्यापूर्वी सर्वांनी आपल्या डोक्याला लावायचा आणि मग ठेवायचा आहे. नारळ घेताना पण छान असा डोळे असलेला घ्यायचा, जसं काय प्रत्यक्ष देवीचेच डोळे आहेत असं आपल्याला वाटतं. आता हा कलश मी डोक्याला लावते आहे आणि त्याच्यामध्ये जे रोव आपण ठेवले, आता समई पेटवूया आपण, नंतर दिवा पण पेटवायचा आहे. गणपती बाप्पाला आपण दिवा ओवाळायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अगरबत्ती ओवाळूया सर्व ठिकाणी. दूध आणि पाणी ठेवूया. 5 फळं ठेवूया. मिठाई असेल तर मिठाई ठेवूया. देवीला जे आवडतं ते तुम्ही सगळे आपण प्रसाद देवाला ठेवायचा आहे. आता ही आपली पूर्णपणे मांडणी करून झालेली आहे. आता आपण देवीला आव्हान करायचं आहे. हात जोडायचे आहेत आणि देवीला म्हणायचं आहे, हे देवी माते, मी नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे तुझी घटस्थापना शारदीय नवरात्रीतली पूजा करत आहे आणि तू इथे येऊन विराजमान हो व आमच्याकडून तुझी सेवा करून घे, असं आपण देवीला म्हणायचं व आम्हाला सुख समृद्धी, माझ्या कुटुंबाला सुख समृद्धी दे. हा जो दिवा आहे देवीचा तो अखंड 9 दिवस आपण ठेवायचा आहे. तो तिळाच्या तेलाचा असतो, तर कोण तुपाचा दिवा ठेवतात. निरंजन लावायचं आहे अखंड. रोज सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आणि चुकून तसं झालं तर मनात काही शंका कुशंका आणू नये. आता मी तुम्हाला देवीच्या त्या दिवसाच्या पूजेची वेळ सांगणार आहे.
या दिवशी 3 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी आपली घटस्थापना होणार आहे. त्यासाठी 2 मुहूर्त आहेत. एक सकाळचा मुहूर्त आहे, सकाळचा मुहूर्त आहे 6:15 ते 7:22 आणि दुसरा अभिजित मुहूर्त आहे 11:46 ते 12:33. तर आपल्याला अभिजित मुहूर्तच जमणार आहे सगळ्यांना, त्यावेळेला पूजा करायची आहे. यावर्षी 9वी आणि 10वी माळ 10वा दिवस एकाच दिवशी आलेला आहे. तर मी तुम्हाला पूजेची वेळ सांगितलेली आहे आणि आता आपण देवीचा एक छोटीशी आरती करूया आणि इथेच आपली ही पूजा थांबवूया. तर जेव्हा घटस्थापना होते तेव्हा काही जण कुमारिका पूजन करतात, कोणी पंचमीच्या दिवशी करतं, कोणी सप्तमी करतं, कोणी अष्टमी, कोणी नवमी कुमारिका करतात, कोणी सवाशण घालतात. तर प्रत्येकाच्या जिल्हा प्रांत याप्रमाणे जिथे जिथे जशी पूजा केली जाते त्याप्रमाणे विधी केल्या जातात. प्रत्येक ठिकाणची विधी ही वेगवेगळ्या प्रकारची असते. तर मला जी माहिती होती ती सोपी आणि साधी पूजा मी तुम्हाला दाखवली आहे. या दिवशी सतत आपण देवीचा नामस्मरण करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नंतर दुर्गा सप्तशती बोलायचं आहे, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि अष्टमीला आपण देवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. कोणी आपली कुलस्वामिनीला जातं आणि तिथे ओटी भरतात. जे कोण कुळाच्या विचाराप्रमाणे करतं त्यांनी आपल्या घरच्या घरी देवीची खणा नारळाने किंवा साडी याने ओटी भरायची आणि ती जी आपण ओटी भरतो ती आपणच घरच्या स्त्रीने वापरायची आहे. तर मी देवीच्या आरतीच्या एका ओळीने हा व्हिडिओ इथे समाप्त करत आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी. कापूर पेटवलेला आहे मी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, उद बोला उद बाई अंबा माऊलीचा हो, उद कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, उद बोला उद बाई अंबा माऊलीचा हो, उद बोला उद बाई अंबा माऊलीचा हो, उद कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा.